बनवते हे ॲव्होकाडो टोस्ट. तर याच्यात मी टाकणार आहे ऑलरेडी लिंबू पिळला, इकडे टोस्ट करायला तवा ठेवला आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहे, टमेटो, ऑलिव्स, चिली फ्लेक्स आणि ओरिगानो पावडर आणि लिंबू ऑलरेडी याच्यात पिळला आहे. म्हणलं टोस्ट बहिणीसाठी, प्युअर व्हेजिटेरियन. आणि हा बघा इकडे बहिणी, बहिणी तुमच्यासाठी.
Thank you so much.
हा थोडा मेस मला साफ करायचा आहे, तर let's go, हे भावाला देऊया. पप्पा एक खाणार तुम्ही? हे बघा,
नाही, मला नाही.
एक टोस्ट खाणारच नाही. ओके.
नाही.
Avocado toast. अरे
काम में बाद में खाऊंगा.
अंडा भी डाला तेरे लिए, ॲवाकाडो उसमें. ही आहे माझी सिंगापूरची शॉपिंग. हा मी घेतला झंडू बाम, सॉरी टायगर बाम, पण नंतर मला लक्षात आलं की मला व्हाईट बाम घ्यायचा होता, कारण हा आहे मसलशी रिलेटेड आणि व्हाईटवाला आहे हेडेकसाठी. ठीक आहे. आणि आता आपण हे घेऊ, बघूया बिल कितीला घेतला आहे. हा आहे हे वॉलेट आहे $27ला आणि मला पडलं 24.69, म्हणजे $25. ठीक आहे. हे वॉलेट आहे, let's open. हे आहे क्यूटचं वॉलेट, हे बघा, हे आहे वॉलेट. तर हे मी वॉलेट घेतलं आहे सगळे कार्ड्स आणि पैसे ठेवायला आणि छान आहे. रात्रीचे 9:30 वाजलेत. फिश शॉपवाले घरी जाऊन झोपलेत आणि आम्ही फिश घ्यायला निघालो आहे ट्रॅफिकमध्ये. ते ट्रॅफिक आहे. कुर्ला ब्रिज आहे ना हा.
हा.
Rocky is happy.
तेव्हा ना हात तो आवाज आला ना, तर ह्या रस्त्यावरून पण गाड्या घुसवतात तिथे.
हे बघा सायकलचा इकडे हे किती छान. आम्ही चाललोय. चल ना, रोड क्रॉस कर ना भाई.
पैसा ही नहीं लिया मैं, सॉरी.
इकडे सगळी दुकानं बंद झाली आहेत. एकच आम्हाला फिश टँकचं दुकान दिसतंय. यशस्वी येते? यशस्वी किधर आहे? तर इथे आम्ही आलोय कुर्ल्याला आणि तिकडे फक्त एकच दुकान ओपन आहे जिकडे आम्ही चाललोय फिश बघायला. होपफुली ते फिश मिळतील. हा छोटा सिल्वर 3000ला आणि हा छोटा गोल्डन किधर गया वो?
ये मेरे पास में था इसीलिए. वो पीछे.
हा छोटा गोल्डन पण 3000ला. बाय. हे बघ फिश.
बिस्किट कैसा बोला?
आमचा एवढा मोठा अरवाना मिळाला. रॉकी से फिश, से फिश.
छोटा नहीं है क्या अपने को? ये छोटे.
हा सर्वात महाग अरवाना आहे. हा आहे 32,000ला. वाव.
ये 800 रुपये.
साठी द्यायचे ना साईडला
माझा मेकअप अजून पण किती छान दिसतोय.
डिस्कस तुमची ही साईज आहे,
आणि आम्ही इथं
हा.
तुम्ही या साईज पर्यंत डिस्कस त्याच्याबरोबर या साईजचा नाही,
डिस्कस करतोय की डिस्कस फिश घ्यायचा आहे की नाही. आणि बाकी पण सगळे मासे बघतो.
नाही मग ते मोठे डिस्कस छोटे 4 फीट.
तिकडे खूप सारे अरवाना आहेत वेगवेगळ्या प्राईजमध्ये.
नाही काही डिस्कस राहतो
एक आम्हाला एक छोटा गोल्डन पर्ल क्यूट वाटला आणि एक हा जो आहे तो सर्वात मोठा
नाही ना, पण मोठे डिस्कस छोट्या डिस्कसच्या मागे लागतात ना.
जेव्हा पेरिंग होते ना डिस्कसची, तेव्हा ते फक्त एक साईडला सगळ्यांना राहतात.
32,000ला आहे. तर आता मी डिस्कस करतोय की कोणता मासे घ्यायचा आहे.
या कंडिशन मध्ये पण तुम्हाला आठवड्याभर
हे बघ मासे बघ हा कसा.
हे कसे डिस्कस?
आजारी आहेत ते.
सगळे आजार आहेत मग.
Say fish, you can't touch it bro, you can't touch it.
चालेल ना, आजारी पोचतात का?
सगळे नाही, पण हे होतील, त्यांना नाही देऊ शकत, क्रॉस कंटॅमिनेशन होईल.
तो 32,000चा फिश आपल्याला घ्यावा लागेल.
म्हणजे एक डीप मध्ये हा दुसरा तुमच्या डिस्कसला प्रॉब्लेम होणार, क्रॉस कंटॅमिनेशन होतं.
बाकी के अपने डिस्कस को भी इम्पैक्ट होगा ना, काय को ये करता है.
इथे आम्हाला गोल्डन अरवाना, गोल्डन अरवाना नाही, गोल्डन पर्ल अरवाना आवडला आहे, जो 3000ला आहे.
सध्या असं कंडिशन आहे की येत नाही.
आणि डिस्कसची एक पेअर आहे जी डिस्कस किती काय शशरी?
3000.
3000.
डिस्कस बोल रही है?
हां,
नहीं, डिस्कस 1200 का.
डिस्कस 1200ला दोन पेअर, म्हणजे एक पेअरमध्ये दोन मासे. तर आम्ही आता बार्गेनिंग करून बघतोय कितीला मिळेल. आणि इकडे हे खूप सारे वेगवेगळे फिश आहेत.
बारिश के बाद में आता है क्या? ठंडी के टाइम में आता है.
इकडे एक अरवाना पण आहे बघा, RTG. हां, तर सगळ्यांचे वेगवेगळे प्राईज आहे.
हाँ, तेच बोलतो.
तो सर्वात महाग तर तो 32,000चा आहे. आमचा एवढाच मोठा झालेला आहे, त्याला पण त्याचीच आठवण येते आमच्या माशाची.
एकदम थोड़ा थोड़ा उसका मरने का चांस ज्यादा रहता ये साइज कैसा, ये साइज अच्छी साइज
सो मेला. आम्ही सकाळी उठलो तर तो. तर आता आम्ही घेतो डिस्कस आणि
हा, घेणार.
तो याच्यासोबत डिस्कस काय भाव करून एक लाल लाल वाला घे.
डिस्कशन करतोय की कितीला मिळेल डिस्काउंट. फायनल डील आहे 4000मध्ये एक ॲरोवाना आणि दोन डिस्कस.
हा तो हा वरती आला पाहिजे. हा इकडे वरती आला दिसतोय. हा बा, हा वरती.
पिवळा आणि लाल ना? हा हा.
हा वरती आलाय. हा तो. हा बाबू घेतोय बाबू, वेट.
फिश घेतोच आहे आपण, घेतोय. डिस्कशन होतंय कोणतं घ्यायचंय.
हा उचलला.
एक तो आपला लाल वाला द्या.
कोणता?
लाल लाल त्याला.
तो डॉटेड आहे ना, ऑरेंज कलरचा डॉटेड.
तो ऑलरेडी जो मोठा झालाय.
हा खाली आहे तो लाईन्स वाला.
हा, लाईन्स वाला बोलतोय ना.
हा हा, तो.
ओके, आणि
आणखी आता बघा बाहेर आला हा, बघा हा दुसरा.
आता हवा हवा.
हा वाला.
हा.
पळाला पाठी, पळाला बघा ना तो वायरच्या पाठी एकदम पळाला बघा. हा तो बघा तिकडनं ट्रॅव्हल करतोय.
हा, तो पळतोय पळतोय.
<laughs>
ट्रॅव्हल करतोय.
सर्वात मोठा तो आहे.
हा, तो ट्रॅव्हल करतोय, तो मोठा आहे. तो बघ त्या साईडने तिकडनं आला.
देवाचा आता फिश घेणार आपण, फिश खाणार दुसरी ना.
बरोबर अरवानाच्या वरती. हा, तो तो बोलतोय.
हा, बरोबर.
हा. अम्मा, ये डॉटेड वाला छोटा नहीं है ना ज्यादा? ये तो इधर आ गया वो.
ये वाला ले रहे हो तुम लोग?
ये मस्त है ना.
कोणता?
ये वाला बोल रहा है ना तो डॉटेड.
उसको कलर भी आ गया है.
हा डॉटेड एक मोठा पण होता ना.
नाही, तोच आहे. तो दुसरा. 800 रुपये का.
हे काय करतात, टेट्राबाईट मॉडेल आहे.
आमचा अरवाना. हे बघ फिश.
माझ्याकडे जे ते सर्व वेगळे वेगळे कलर आहे.
तो तुटणार, तो तुटणार, पिशवी तुटणार.
पेअर केलेले म्हणजे पेअर केलेले.
मी हे बघा, हा मसाला घेऊन या दुकानात आलोय बेबी अरवाना साठी फूड घ्यायला.
नाही का?
आहे काय?
हाँ, उसका फोटो ना अरवाना. ये इकडे.
इकडे सगळं दुकानामध्ये मिळतं सामान डेकोरेशनचं. बापरे, इकडे मी ट्रिप ना हलायचं आहे. थांबा, तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण स्टोरेज टाईप आहे सगळं, फिश साफ करायला आणि वेगळे पंप आणि काय काय.
बस इसमें कितना साइज है वो नहीं समझ आ रहा है. छोटा
टर्टल फूड वगैरे पण इकडे. रॉकी कितीला आहे रे? झोप येते त्याला. यशस्वी गाडीत जाऊन बसली आहे. इथे हे सगळं पण आहे, फिश टँकचं सामान आहे बघा, पंप आहेत, खूप सामान आहे. म्हणजे तुम्हाला पेट ठेवायचं आहे ना, तर तुम्हाला हर एक सामान या दुकानात मिळेल.
अरे वो उठा रे, उसको लेना पड़ेगा मेरे को.
Rocky smile. 11 वाजलेत आणि हे बघा, हे मासे, त्यांचं टेम्परेचर सेम करण्यासाठी त्यांना असं ठेवलं आहे. आता अर्ध्या एक तासाने तो ती पिशवी खोलून त्यांना पाण्यामध्ये टाकणार. हे मासे ते दिसत पण नाही आहे बाई. बघा. So good night, bye. हे बघा, हा भाग अजून पण लाल आहे आणि हा भाग अजून पण स्वोलन आहे, पण आता हात लावल्यावर एवढं पेनफुल नाही आहे, तर I guess मी चालू शकते. तर उद्या मी चालली आहे फ्लाईट. उद्या पूर्ण दिवसभर फ्लाईट आहे. सकाळी 7ला उठायचं. हां, कर ना.
चालू आहे.
अरे तू तर बोला पाणी चेंज करतो ना.
Welcome to Khaire Niwas. ते बघ पप्पा, किती सुंदर आहे बघा तो. त्या साईडलाच निघून गेला तो. पप्पांना वाटलं हा पूर्ण सोन्याचा असेल, 22 कॅरेट. तो गोल्डन फिन आहे. त्याचे फिन पण किती सुंदर आहेत भाई. बाई, वाव. Hello cutie pie.
रबरचा तुकडा नको काढू हा.
पप्पा, त्याचा कलरफुल आहे. त्याचे फिन इकडून येऊन बघा, इकडून येऊन बघा.
दुसरे सोड, दुसऱ्या सोड साईडला सोडतो.
डिस्कसला खूप डिस्कशनने घेतले आम्ही. Welcome to Khaire Niwas discuss. Friendship झाली यांची. तो सगळे तर ते नवीन मासे तिथेच गेले कॉर्नरला. बघा बघा या. हा घाबरत नाहीये डिस्कस, पण हा अरवान एकदम फाटली वाटतं अरवानाची. हे लोकांना वाटलं ह्याला नवीन चारा मिळाला काय खायला मोठ्या डिस्कसला. तू असं का करतोय एवढा रेस्टलेस?
पाणी चेंज करणार आहे प्रिन्स तू?
नाही नाही,
त्याचं फिन बघ, त्याची फुल बॉडी चमकते. पप्पा बघा, आता कळलं तुम्हाला धूपच्या मटेरियलचा आहे तो.
आता दिसतो का ना गोल्डन शेड त्याचा?
दिसते की नाही? गोल्डन बघा कलरचा आहे तो. दिसला?
ते अजून पण शॉक मध्ये बघतात.
ना तर काय, लास्ट टायमाला पण बोललो त्याचे शेपूट का काहीतरी पिवळं का निळं आहे.
लास्ट टाइमचा रेड फिन होता, त्याचा रेड होती शेपूट आणि हा गोल्डन फिन आहे. हे बघा, याच्या बॉडीलाच गोल्डन कलरची एक शाईन आहे. दिसत नाही का तो हलतोय तर? ते बघा गोल्डन कलर.
त्याच्या याच्यामध्ये टँकमध्ये एवढा हालत होता प्रिन्स.
हा, हलत होता ना.
तो थोडा रेस्टलेस आहे प्रिन्स बोलला. हे दोघांची फ्रेंडशिप झाली काय बाकी लोकांसोबत? अरे तो एका कॉर्नरलाच राहतोय.